फुलंब्री तहसील कार्यालयाने अवैधरित्या गौण खनिज वाहतूक करताना जप्त केलेला हायवा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलाय. या प्रकरणी फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. प्रशासकीय इमारतीची पाहणी करत असताना पाठीमागील बाजूस जप्त करण्यात आलेला हायवा अज्ञात चोरट्यांनी कार्यालयाचे गेट तोडून चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. यावेळी कार्यालयाकडे वाहनाच्या कागदपत्रांची तपासणी केली असता रफिक शरीफ शेख यांचे हायवा वाहन चोरीला गेल्याचं उघड झालंय. यानंतर तहसील प्रशासनाच्या वतीने गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. तसेच हे वाहन स्वतः वाहन मालकाने चोरून नेल्याचा संशय तहसीलदार योगिता खटावकर यांनी व्यक्त केलाय. याबाबत अधिक माहिती देण्यात आली आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये रात्री साधारणतः साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान रफिक शरीफ शेख यांनी यांनी त्यांचा अवैध उत्खनन व वाहतूक या आधारे पक पकडण्यात आलेला हायवा जो तहसील कार्यालयात लावण्यात आला होता, तो तहसील कार्यालयाचं गेट फोडून पळून गेला. पळून या विरोधात आम्ही पोलीस स्टेशन फुलंब्री येथे गुन्हा दाखल करत आहोत.